नमस्कार मित्रांनो, सूत्रसंचालन ही एक चौसष्ट कलांमधील अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी कला आहे. एखादा कार्यक्रम सुंदर, आकर्षक आणि प्रभावी बनवायचा असेल तर सूत्रसंचालकाचं योगदान अत्यंत मोठं असतं. पण सूत्रसंचालन करत असताना निवेदकानं काही गोष्टींची काळजी निश्चितपणानं घेतली पाहिजे, तरच प्रेक्षकांच्या मनावरती तो सूत्रसंचालक आपला अमिट ठसा उमटू शकतो. आज या व्हिडिओत मी तुम्हाला सूत्रसंचालन करताना पाळावयाच्या वीस खास गोष्टी सोप्या भाषेत या ठिकाणी सांगणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला सूत्रसंचालन शिकायचं आहे तर फक्त आणि फक्त निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनलचे सर्व व्हिडिओ पहा, तुम्ही उत्कृष्ट सूत्रसंचालक व्हाल. चला तर आपण सुरुवात करतोय एका सुंदरशा व्हिडिओला. सूत्रसंचालनातील अत्यंत महत्त्वाचे नियम आणि तुम्ही कोणत्या गोष्टी पाळावयाच्या तर आपण ते समजून घ्या. एक, सूत्रसंचालन म्हणजे भाषण नाही. ते करताना व्यासपीठावरील वक्त्यांना सूत्रसंचालकाने मनोगतासाठी जास्तीत जास्त संधी द्यावी. दोन, कार्यक्रम पत्रिकेचं वाचन केवळ सलग न करता संवादात्मक शैलीमध्ये सूत्रसंचालकाने करावे. तीन, कविता, चारोळ्या किंवा शेरोशायरीचा अतिरेक टाळावा. चार, कविता, चारोळ्यांशिवाय सूत्रसंचालन प्रभावी होऊ शकते हे निवेदकाने कायम लक्षात ठेवावे. पाच, कोणाच्याही शारीरिक व्यंगावरती विनोद किंवा टीका सूत्रसंचालकाने करू नये. सहा, सूत्रसंचालन करताना निवेदकानं स्वतःचा मोबाईल स्विच ऑफ अर्थात बंद ठेवणं महत्त्वाचं आहे. सात, खुर्चीत बसून किंवा टेबलावरून वाचून सूत्रसंचालन करू नये. आठ, कोणत्याही व्यक्तीवर व्यक्तिगत टीका करू नये. नऊ, श्लोक, कविता किंवा इंग्रजी वाक्य व्यवस्थित नीट पाठ करूनच ती सूत्रसंचालनामध्ये वापरावी. दहा, प्रेक्षकांपैकी कोणी टवाळी केली तरी हसत खेळत उत्तर द्यावे. अकरा, इतरांना नेहमी मोठेपणा द्यावा, स्वतःला मी म्हणून मिरवू नये किंवा गिरवू नये. बारा, मोठे कि किस्से किंवा लांबलचक कथा सूत्रसंचालकाने कधीच सांगू नयेत. छोट्या छोट्या विनोदांनी कार्यक्रमामध्ये रंग भरावा आणि तो कार्यक्रम सूत्रसंचालकाने रंजक करावा. तेरा, असभ्य, अविचाराचे किंवा अश्लील शब्द निवेदकाने टाळावे. चौदा.
कार्यक्रमामध्ये जर दोन सूत्रसंचालक असतील तर एकमेकांनी वादविवाद करू नये, एकमेकांना तोडून बोलू नये किंवा प्रेक्षकांना दोन्ही निवेदकाचा गोंधळ होतोय हे निवेदकाने अशी कृती करू नये. दोघांमध्ये व्यवस्थितरित्या समन्वय व संवाद ठेवून सूत्रसंचालन करावे. पंधरा, माईक योग्य अंतरावरती ठेवून आवाज स्पष्ट ऐकू यावा. सोळा, सूत्रसंचालन करताना स्वतःचा पेन, स्वतःचा कागद किंवा त्याची खसखस किंवा हातवारे सूत्रसंचालकाने कदापि करू नये. सतरा, स्वतःच्या भाषणात वारंवार थांबे टाळावे. अठरा, दुसरा कोणी बोलत असताना त्याला निवेदकाने कधीही तोडू नये, त्याचं बोलणं थांबू नये. एकोणीस, गडबडीने नाही तर शांततेनं, संयमाने निवेदकानं सूत्रसंचालन करावं. आणि शेवटी वीस, नेहमी संयम, शिस्त आणि नम्रता सूत्रसंचालकाने राखावी. मित्रांनो, सूत्रसंचालन ही फक्त बोलण्याची कला नाही, तर ती शिस्त, संयम आणि समन्वय यांचा सुरेख संगम आहे. या छोट्या छोट्या टिप्स जर सूत्रसंचालकाने लक्षात ठेवल्या तर निवेदकाचं सूत्रसंचालन शंभर टक्के प्रभावी ठरेल. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही अशा विविध मार्गदर्शनासाठी, सूत्रसंचालनाच्या टिप्ससाठी, भाषणांच्या टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.